केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. बायोफ्लॉक प्रणाली महाराष्ट्रात लोकप्रिय ठरली आहे. धुळे जिल्ह्यातील bharat thorat यांना मध्यम आकाराचा बायोफ्लॉक हा प्रकल्प मंजूर करण्यात आला सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये. प्रकल्पाची किंमत सात लाख पन्नास हजार रुपये. एकूण वितरित अनुदान चार लाख पन्नास हजार रुपये.
माझं नाव bharat काशीनाथ thorat, माझी मिसेस भारती bharat thorat. मी ओ एन जी सीमध्ये डेप्युटी सुप्रिटेंडंट इंजिनियर होतो. तर हा म्हणजे नोकरी करत असताना की मला शेतीची आणि शेतीपूरक व्यवसाय याचा खूप याची खूप आवड असल्यामुळे मी हा एक बायोफ्लॉक प्रकल्प याची मला माहिती मिळाली. माहिती मिळाली असल्यामुळे याची माहिती अशी मिळाली की दोन तीन वर्षापूर्वी ह्या प्रोजेक्टच्या अगोदर दोन तीन वर्षापूर्वी धुळ्याला एक एक्झिबिशन लागलं होतं. तर त्याच्यामध्ये एक हा फिश फार्मिंगचा जे स्टॉल होता त्याच्यामध्ये मी आणि माझी मिसेस गेलो. तर तिथं गेल्यानंतर आम्ही चौकशी केली की हा प्रोजेक्ट कसा असतो, काय असतो, याच्यापासून प्रॉफिट आहे का काय आहे, असं सगळी माहिती मिळवली. आणि तेव्हापासून आम्ही त्या प्रोजेक्टच्या मागेच होतो. धुळ्याला माहिती मिळाल्यानंतर मग त्यांनी आम्हाला एक सांगितलं की धुळ्यामध्ये असं असं फिश फार्मिंगचं एक ऑफिस आहे, तिथं जाऊन तुम्ही भेटा. तिथं गेल्यावरती आम्हाला गायकवाड साहेब आणि ते कोल्हापूरचे अगोदरचे होते साहेब, यांच्याकडनं आम्हाला मार्गदर्शन मिळालं. मग त्यांनी आम्हाला हा बावीस तेवीसला हा प्रकल्प मंजूर केला. तर मंजूर केल्यानंतर आम्ही हा प्रो प्रोजेक्ट पूर्णपणे रेडी केलेला आहे. आता आज मी तिला हा प्रोजेक्ट रेडी आहे. तर आम्ही याच्यामध्ये माझा सात टाकीचा प्रोजेक्ट आहे. तर सात टाकींमध्ये आम्ही सात हजार हे बीज पिलं टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये उत्कृष्ट प्रकारे म्हणजे जी म मच्छीची वाढ वगैरे हे खूप चांगल्या प्रकारे होते. आणि त्याच्यासाठी आम्हाला धुळे मत्स्य प्रकल्प जे अधिकारी वगैरे तिथले कर्मचारी वगैरे आहेत त्यांचं वेळोवेळी फोनवरती आमचा कॉन्टॅक्ट असतो आणि ते व्हिजिट पण देत असतात. तर त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळे आम्हालाही ती एक उत्सुकता जास्तीत जास्त आली. कारण प्रोजेक्ट ऑफिसकडनं जर जेवढ्याप्रमाणे जास्त शेतकऱ्याला गाईडलाईन्स किंवा असं सगळं काय मिळालं तर आपोआपच शेतकरीसुद्धा याच्यामध्ये आपला स्वतःचा परफॉर्मन्स दाखवू शकतो. अशा प्रकारे आम्ही सकाळी उठून दररोज अगोदर पाण्याचा पी एच चेक करतो, त्याच्यामध्ये बायोफ्लॉक तयार झाला का नाही झाला ते तयार करतो, मच्छीचं वजन किती झालं हे तयार करत असतो. आणि हा प्रोजेक्ट खरं तयार व्हायसाठी की माझ्या मिसेसचा खूप मोठा सहभाग आहे. कारण आपण बोलतो ना की प्रगती करणं पुरुषामागे एक स्त्रीचा हात आहे, तसं माझ्या मिसेसचा माझ्या पाठी सपोर्ट असल्यामुळे हा मी प्रोजेक्ट आज मी तिला हे तयार करून त्याच्यामध्ये आता मला महिन्या महिन्या मै जवळजवळ एक दीड महिन्यामध्ये सेलिंगला माल तयार होईल आणि चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे आमचा ग्रोथ आहे. आणि पुनश्च मी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन आणि मत्स्य उद्योग जे ऑफिस आहे त्या कर्मचारी व ऑफिसर या लोकांचे मी स- सगळ्यांचे मी आभार मानतो.
प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेमुळे मत्स्य व्यवसाय हा शेतीला उत्तम पूरक व्यवसाय ठरतो आहे.